सूर्याकडून जी उष्मा पृथ्वीपर्यंत पोहोचते त्यातली बरीचशी उष्मा परावर्तित होऊन वातावरणातून बाहेर निघून जाते. पण पृथ्वीच्या वातावरणात असलेले carbon dioxide, methane, nitrous oxide असे काही गॅसेस सूर्याकडून मिळणाऱ्या ह्या उष्मेचा काही भाग साठवून ठेवतात आणि आपल्या वसुंधरेचे तापमान संतुलित ठेवतात. ह्या परिणामाला ग्रीन हाऊस इफेक्ट असे म्हणतात. वाहने आणि कारखान्यांमधून निघणाऱ्या धुरामुळे वातावरणात या वायूंचे प्रमाण वाढते आणि पृथ्वीचे तापमानही. ह्या तापमान वाढीमुळे ग्लेशियर्स आणि ध्रुवांवरील बर्फ वितळतो. पूर, कोरडा दुष्काळ, ओला दुष्काळ यांसारख्या घटना घडतात, ज्याचा संपूर्ण जीवसृष्टीवर परिणाम होतो. मग ह्या समस्येवर आपण आपल्या परीने काय करू शकतो? शक्य असेल तिथे पब्लिक ट्रान्सपोर्ट किंवा कार पूलिंग अवलंबू शकतो. जवळच्या अंतरासाठी सायकलचा वापर करू शकतो. विजेचा गैरवापर टाळून देखील आपण कार्बन उत्सर्जन कमी करू शकतो. हवेतला अतिरिक्त कार्बन शोषून घेण्यासाठी झाडांची प्रचंड मदत होते. म्हणून आपण झाडे लावून त्यांचे योग्य संगोपन करू शकतो. माझी वसुंधरा, माझी जबाबदारी.